झरी जामणी तालुक्यात एकमेव असलेल्या झमकोला येथील शिवगडावर महाशिवरात्री निमित्त आजूबाजूच्या तसेच इतर जिल्ह्यातूनही भाविकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. या दिवशी दिवसभर भजन कीर्तनाचा आनंद भाविकांनी घेतला. महिला, पुरुष तसेच सर्व वयोगटातील आणि अबालवृद्धांपासून हा डोंगर चढून महादेवाचे दर्शन घेतले. इतर दिवशी मात्र या ठिकाणी विशेष गर्दी नसली तरी महाशिवरात्री निमित्त अलोट गर्दी असते. या निमित्ताने इथे यात्राही भरते. मंदिर फार प्राचीन असून अनेकांची श्रद्धा असल्याने राजकारणी तसेच इतर क्षेत्रातील मंडळीही इथे येतात. या ठिकाणी डोंगरावर मंदिर असल्याने पाण्याची कमतरता असली तरी या दिवशी टँकरद्वारे व इतर समाजसेवा संस्थांकडून पाण्याची व्यवस्था केली जाते. मंदिर उभारणीत माजी शिक्षण मंत्री वसंतराव पुरके यांचा मोलाचा वाटा आहे. शिवरात्रीला त्यांच्या हस्ते महापूजा केली जाते. तसेच या विभागाचे माजी आमदार संजीव रेड्डी बोदकुरवार यांनी सुद्धा सभागृह मंजूर करून दिले. या मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याची फार दयनीय अवस्था झाली असून भाविकांना दर्शनाकरिता जाण्या येण्यासाठी फार मोठी कसरत करावी लागते. विद्यमान खासदारांनी व आमदार साहेबांनी आपल्या स्वनिधीतून रस्ता मंजूर करावे अशी परिसरातील नागरिकांची व भाविकांची मागणी होत आहे. MCN news मराठीकरिता सचिन पत्रकार, यवतमाळ.
आज झमकोला या गावात महाशिवरात्रीच्या निमित्ताने शिवबांचं दर्शन घेण्याच्या दृष्टिकोनातून आज या ठिकाणी आम्ही येण्याचा योग आला आणि आज इथं पाहिल्यानंतर असं वाटतं की इतके भाविक भक्त या शिवजीच्या मंदिरात या गड चढून इथपर्यंत येतात, परंतु येत असताना मी बघितलं की फार ज्या ठिक ज्या पद्धतीने सुविधा पाहिजे त्या सुविधा या ठिकाणी दिसत नाही. आणि हा दिवस असा आहे महाशिवरात्रीचा का या दिवसात लाखो लोक या परिसरात येतं. मला आत्ताच माहिती मिळाली की हे देवस्थान क वर्गात आहे आणि अ ब वर्गात आणायसाठी याला कुठेतरी आपल्याला प्रयत्न करावे लागणार. आणि या ठिकाणी ज्या सुविधा, पाण्याची सुविधा असो की हॉलची सुविधा असो, बसण्याची, येण्या जाण्याची, पायऱ्यांची ज्या सुविधा या ठिकाणी नाही आहे त्या सुविधा आम्ही करण्याचा या ठिकाणी जरूर प्रयत्न करू. कारण या हे पावन भूमी आहे आणि गेल्या अनेक वर्षापासून हे भक्तगण या ठिकाणी सुरुवातीला तर इथं पायऱ्या नव्हता, रस्ता नव्हता, पण आता हळूहळू डेव्हलपमेंट होत आहे आणि पुन्हा इथं चांगलं डेव्हलपमेंट करायच्या दृष्टिकोनातून आम्ही नेहमी सदैव प्रयत्न करू.
हो, या ठिकाणी जे रोडची व्यवस्था आहे एकदम एकदम दयनीय अवस्था झालेली आहे. त्याकडे जर तुम्ही गंभीरतेने लक्ष देऊन जर त्वरित काम करण्याचा प्रयत्न केला तर छान होईल.
आणि रोड असो, पाणी असो, का तर हे भाविक भक्ताचं ठिकाण आहे. या ठिकाणी रस्त्याची व्यवस्था चांगली असली पाहिजे, पाण्याची व्यवस्था असली पाहिजे, इथं सौंदर्यीकरण चांगलं झालं पाहिजे, लोकांना इथं येण्याची मुभा आणि व्यवस्था चांगली झाली पाहिजे. खालपर्यंत आम्ही आता खालून जमकोल्यापासून, झमकोला तर नाही, तर त्या दराऱ्यापासून पाहिलं, बारीक रस्ता आहे, येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या जास्त आहे. आता पार्किंगची व्यवस्था आता त्यांनी केली आहे, परंतु चांगली व्यवस्था इथं झाली पाहिजे. आणि एक सुसज्ज असं मंदिर, हे शिवगडावरचं मंदिर, जमकोल्याचं मंदिर, हे चांगलंच करायचा आम्ही पूर्णतः प्रयत्न करणार.